बेरुळातील महिलांचा ज्वालामुखी निर्धार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अधिकृत नाही झाला तर आमची प्रेत जातील. नमस्कार आणि आपण पाहताय PRAJASHAHICHA AWAJ वृत्त. हिंगोली जिल्ह्यातील बेरुळा गाव इथे आज अस्मितेचा एक प्रखर ज्वालामुखी उसळला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या नावाच्या कायदेशीर मान्यतेसाठी सुरू झालेलं आंदोलन आता फक्त मागणी नाही तर अस्तित्वाचा लढा बनला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मागील दोन दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे यात मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या आहेत. त्यांचा निर्धार एवढा प्रखर आहे की एक आंदोलक महिला स्पष्टपणे म्हणाली, एकतर आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक रीतसर कायदेशीर होईल, नाहीतर आमची प्रेत इथून जातील. आम्ही जीव द्यायला तयार आहोत, पण साहेबांच्या नावावरचा अपमान सहन करणार नाही. डोळ्यांतला क्रोध, चेहऱ्यांवरचा निर्धार आणि हृदयातील बाबासाहेबांप्रतीची श्रद्धा ही फक्त मागणी नाही, ही आहे आत्मसन्मानाची ज्वाला. महिलांच्या या लढ्याने प्रशासनाच्या थंड प्रतिसादावर आता लोकमताचा दबाव वाढतो आहे. प्रशासन या आंदोलनाकडे काय पावलं उचलणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण बेरुळातील या महिलांनी दाखवलेला आत्मसन्मान आणि संघर्षभाव तो नक्कीच संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावासाठी, त्यांच्या विचारांसाठी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी या मतांनी उभा केलेला संघर्ष ही केवळ बातमी नाही, ही आहे इतिहासाच्या पानात अस्तित्वाची लढाई.
अन्नत्याग आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि या आंदोलनामध्ये ज्या महिला सहभागी झालेल्या आहेत त्या महिलांशी आपण या ठिकाणी बोलणार आहोत. खरं तर मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरती जर तुम्ही बघितलं तर त्यांचा चेहरा जर तुम्ही एकदा बघितला तर या सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरती अतिशय एक त्या चेहऱ्यामध्ये ते दुःख दिसत आहे किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती जी काही उदासीनता दिसत आहे आणि निस्तेजपणा पोटामध्ये अन्नाचा कण नसल्यामुळे जे आलेला आहे, त्या सगळ्या अशा महिला आपल्यासोबत आहेत. एक महिला या आंदोलक आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कालपासून तुम्ही या आंदोलनामध्ये बसलेला आहात, बिना अन्न पाण्याचा तुमचं घरदार, कुटुंब, मुलं बाळ सगळं सोडून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. येण्यामागचा तुमचा काय उद्देश आहे, काय तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, कशा प्रकारची तुमची काय मागणी असणार आहे?
तो आमचा आंबेडकर चौक आहे. पोलीस प्रशासनाने ते उद्ध्वस्त केलेलं आहे आणि महिलांना मारहाण पण केलेली आहे आणि मारहाण करून त्यानं आमचा झेंडा उद्ध्वस्त करून टाकला, तर त्यानं आमचा झेंडा चौक, आमचा आंबेडकर चौक बसवून द्यावा ही आमची विनंती.
चौकाच्या मागणीसाठी या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत. खरं तर यांच्याकडे पाहून फार अतिशय म्हणजे या ठिकाणी दुःखदायक परिस्थिती दिसत आहे, कारण कालपासून अन्न नसल्यामुळे जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे, एक नाही तर असंख्य महिला या ठिकाणी सोबत आहेत. तुमचं घरदार, तुमचं कुटुंब सगळं तुम्ही सोडून आलेलं आहात. घराची चिंता तुम्हाला वाटत नाही या चौकाच्या विषयी? घरापेक्षा, तुमच्या मुलाबाळांपेक्षा बाबासाहेब आंबेडकर चौक तुम्हाला मोठा वाटतोय?
आम्हाला आंबेडकर चौक लय मोठा वाटते. त्यानं आंबेडकर चौक पाडला ना, आमचा जीव घेतल्यासारखं झालंय, त्यानं आमची मान छाटल्यासारखं झालंय. जोपर्यंत ते आमचा आंबेडकर चौक बसून देत नाहीत ना, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. मेलो तर इथंच मरू द्या आम्हाला. त्यानं असं आम्हाला दोन तीन वेळेस आव्हान दिलेलं आहे.
आपण बघत आहात की त्यांच्या डोळ्यामध्ये आहेत त्या ठिकाणी अश्रू येत आहेत आणि अतिशय तीव्र प्रकारच्या त्यांच्या भावना आहेत. खरं तर प्रशासनाने या मागणीकडे तात्काळ बघून लवकरात लवकर या आंदोलकांची जी काही मागणी आहे ती पूर्ण करणं गरजेचं आहे, कारण सगळ्या ह्या ज्या महिला आहेत अतिशय भावनिक झालेल्या आहेत, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत आणि स्वतःच्या मुलाबाळांपेक्षा, आपल्या कुटुंबापेक्षाही जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा त्यांना महत्वाचा आहे आणि म्हणून प्रशासनाने तात्काळ या संबंधित पुढील निर्णय घेणं आवश्यक ठरणार आहे. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा PRAJASHAHICHA AWAJ.